नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 12वी बोर्ड परीक्षेच्या संदर्भात आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत आणि या बोर्ड परीक्षेत तुम्हाला इंग्रजी विषयात जर चांगले गुण मिळवायचे असतील तर कशा प्रकारे इंग्रजीचा अभ्यास करायचा याविषयीची माहिती ह्या व्हिडिओमधून आपण देत आहोत. मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना इंग्रजीमध्ये फार कमी गुण मिळत आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना फिक्स गुण कसे मिळवायचे याविषयीची माहिती आपण ह्या सिरीजमध्ये सुरू केलेली आहे आणि याच्यामध्ये जवळपास 6-7 व्हिडिओ आपण आत्तापर्यंत अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ पाहून घ्या, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आज मित्रांनो आपण जी टेन्सची सिरीज सुरू केलेली होती त्याच्यामध्ये एक व्हिडिओ आपण अपलोड केला सिम्पल टेन्सवरती. आज आपण कंटिन्यूस टेन्स या प्रकारावरती दुसरा व्हिडिओ अपलोड करतोय. फक्त 4 व्हिडिओमध्ये आपण सगळे 12 टेन्स कव्हर करतोय. फार डिटेलमध्ये नाही, डिटेलमध्ये आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते पाहू शकताय तुम्ही. ह्या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक दिली जाईल, डिस्क्रिप्शनमध्ये पण असेल, पाहून घ्या. शॉर्टकटमध्ये कशा पद्धतीने हे टेन्स आपण लक्षात ठेवू शकतो याची माहिती होईल. आणि टेन्स एकदा तुमचे क्लिअर झाले तर मित्रांनो टेन्सवरती जर एखादा वाक्य आलं तर नक्की तुम्हाला त्याचा गुण सहज मिळवता येऊ शकतो. म्हणून हा एक महत्त्वाचा अभ्यास विषय आहे, तो विद्यार्थ्यांनी अभ्यासून घ्यावा. मित्रांनो, टेन्समधला आपण प्रेझेंट कंटिन्यूस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ कसा असतो तो पाहूयात. याआधीही आपण पाहिलं होतं की प्रत्येक टेन्स हा विशिष्ट क्रमाने शब्द लिहून तयार होतो, त्याला आपण त्या टेन्सची रचना म्हणतो. या टेन्समध्ये सुरुवातीला कर्ता लिहायचा असतो, त्यानंतर ॲम, is, R हे जी सहाय्यकारी क्रियापद आहेत यांच्यापैकी एक वापरायचे. ते कसं वापरणार, कर्ता कोण आहे त्याच्यावरून ठरतं. त्यानंतर जे वाक्यात क्रियापद असतं त्या क्रियापदाचं ING रूप करून लिहायचं, कारण कंटिन्यू म्हणजे चालू काळ आहे हे आपल्याला कशावरून ओळखता येतं, क्रियापदाला ING प्रत्यय लावलेले असेल तर त्या वाक्यात क्रिया चालू असते किंवा ती क्रिया चालू आहे हे INGनं कळतं. म्हणून चालू कोणताही काळ असेल तर त्याच्यात क्रियापदाला ING रूप असणार आहे. म्हणजे आता आपण 3 टेन्स शिकणार आहोत, एक चालू वर्तमान काळ, एक चालू भूतकाळ आणि एक चालू भविष्यकाळ. तर ह्या तीनही वाक्यांमध्ये क्रियापदाला ING रूप असणार आहे.
तर ते ING रूप येईल आणि मग कर्म आणि उरलेला भाग जो वाक्यात असेल तो शेवटी येणार आहे. अशा प्रकारे हे चार घटक क्रमाने लिहिले की तुमचा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स तयार होतो. उदाहरणार्थ I am going to college, यामध्ये आय वाक्याचा कर्ता आहे, ॲम हे ॲम is आरपैकी एक वापरायचं असतं, ते डिपेंड आहे कर्ता कोण आहे. कर्ता इथं आय आहे, आय नंतरच ॲम वापरलं जातं म्हणून ॲम आलं आहे. त्यानंतर गो ह्या क्रियापदाचं ING रूप गोईंग आहे आणि उरलेला भाग कर्म ह्या ठिकाणी आपण लिहितो. अशा प्रकारे हे प्रेझेंट कंटिन्यूचा टेन्स होतो. मित्रांनो, यानंतर नेक्स्ट पुढचा टेन्स आहे पास्ट कंटिन्युअस टेन्स. मित्रांनो, पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू भूतकाळ. चालू भूतकाळाची देखील रचना आहे. नेहमीप्रमाणे आपला कर्ता सुरुवातीला लिहायचा, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद लिहायचं, पण इथं सहाय्यकारी क्रियापद बदलणार आहेत कारण पास्ट टेन्स आहे, भूतकाळ आहे. भूतकाळासाठी इथं सहाय्यकारी क्रियापद वॉज किंवा वेर दोघांपैकी एक वापरायचं. आता दोघांपैकी कोणतं वापरायचं हे कशावरून समजणार तुम्हाला? कर्ता कोण आहे तो पाहून आपल्याला ते ठरवता येतं. एकवचनी कर्ता असेल तर वॉज, अनेकवचनी असेल तर वेर, म्हणजे एकवचन अनेकवचनासाठी ते वापरले जात आहे. त्यानंतर मी सांगितलं कंटिन्युअस टेन्स असेल तर मग वर्तमान असू द्या, भूतकाळ असू द्या, भविष्यकाळ असू द्या, क्रियापदाचं ING रूपच लिहायचं असतं, ते लिहिलेलं आहे. आणि शेवटी वाक्यात उरलेला भाग किंवा कर्म हे जे आलेले आहेत ते आपण लिहायचं, म्हणजे ह्या ठिकाणी पास्ट कंटिन्युअस टेन्स तयार होईल. उदाहरण पहा, I was going to college. I हा ह्या वाक्यातला कर्ता आहे. आय एकवचनी असतो म्हणून वॉज वेअरपैकी वॉज वापरलेले आहे. त्यानंतर क्रियापदाचा ING रूप आणि शेवटी वाक्यातला उरलेला भाग आणि कर्म जो भाग असतो तो शेवटी लिहिला जातो. अशा प्रकारे हा पास्ट कंटिन्युअस टेन्स होईल. यानंतर मित्रांनो तिसरा टेन्स आहे फ्युचर कंटिन्युअस टेन्स, म्हणजे चालू भविष्यकाळ. मित्रांनो, याही वाक्याची रचना जर पाहिली तर सुरुवातीला कर्ता येतो, त्यानंतर मात्र शाल किंवा विल ह्या दोघांपैकी एक सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरावं लागतं. पण आता शालचा वापर फार केला जात नाही, शाल वापरणं जवळपास बंद होत आलेलं आहे. विल हा सहाय्यकारी क्रियापद म्हणून बऱ्याच वेळेला भविष्यकाळ दाखवायला शब्द वापरला जातो, पण माहिती असावं म्हणून मी शाल पण लिहिलेला आहे. त्यानंतर इथं थोडासा बदल होतो, शाल विल नंतर बी हे रूप वापरावं लागतं आणि त्याच्यानंतर क्रियापदाचं ING रूप आणि शेवटी कर्म आणि उरलेला भाग. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की इथं तर 1, 2, 3, 4 आणि 5 घटक आलेले आहेत आणि ते एकासमोर एक आलेले आहेत. आत्तापर्यंत आपण 4 घटक एकासमोर एक लिहित होतो, इथं 5वा घटक वाढला आहे बी. आता हा बी वाढण्यापाठीमागचं रिझन काय आहे, कारण काय आहे, हे जर तुम्हाला समजलं तर इथला नियम लक्षात ठेवायला सोपा जाईल. मित्रांनो, शाल will हे मॉडेलमधले सहाय्यकारी क्रियापद आहेत. हेल्पिंग व्हर्बचे दोन प्रकार आहेत, आपण जे यापूर्वी अभ्यासलेले आहेत. मॉडेल ॲक्झिलरीचा अभ्यास कसा करायचा एक मार्क मिळवण्यासाठी, तिथं मी सांगितलं होतं की सहाय्यकारी क्रियापदांचे दोन प्रकार आहेत, प्रायमरी हेल्पिंग व्हर्ब आणि मॉडल हेल्पिंग व्हर्ब. तर मॉडल हेल्पिंग व्हर्बमधले शाल आणि विल असतात. तर मॉडलनंतर नेहमी क्रियापदाचं मूळ रूप लिहिलं जातं. पण कंटिन्युअस टेन्स आपल्याला बनवायचं आहे तर कंटिन्युअसमध्ये तर क्रियापदाला ING रूप लावावंच लागतं. मग जर शाल will नंतर क्रियापदाचं ING रूप लिहिलं असतं आणि बी नसता वापरला तर हे वाक्य चुकलं असतं. मग आपल्याला हे सगळे नियम त्या ठिकाणी फॉलो करायचे आहेत. त्यामुळं शाल will नंतर क्रियापदाचं मूळ रूपच असतं. तर इथं आपण बी हे रूप घेतलेलं आहे. आता बी हेच रूप का घेतलं मूळ रूप येण्यासाठी क्रियापदाचं? तर ॲम is R was were आपण जे आधीच्या काळांमध्ये वापरले ती टू बीची रूपं होती, ह्या बीचीच रूपं होती ती. मग बीच्या रूपानंतरच ING रूप लिहिलं जातं क्रियापदाचं. मग इथं मात्र वर भविष्यकाळासाठी बीचं रूप नसतं, मग ते शाल will ह्या शब्दांनी कळतं आपल्याला भविष्यकाळ आहे. मग ते शब्द जर वापरले तर त्याच्यानंतर त्या बीला स्वतःलाच ह्या ठिकाणी यावं लागतं. मग आपला ग्रामरचा रूल ह्या ठिकाणी व्यवस्थित फॉलो होतो. म्हणजे शाल will नंतर मूळ रूप यायला हवं, तर बी हे मूळ रूप आलेलं आहे आणि टू बीच्या रूपानंतर ING रूप लिहिलं जातं. तर बी येऊन त्याच्यानंतर ING आलं आहे म्हटल्यानंतर दोन्हीही रूल ह्या ठिकाणी लागू झालेत. काय सांगितलं कळलं नसेल तर व्हिडिओ थोडासा पाठीमागे घेऊन एकदा पुन्हा ऐका, समजेल तुम्हाला. त्यामुळे मित्रांनो हा थोडासा फ्युचर कंटिन्युअस टेन्सचा फॉर्मॅट चेंज झालेला तुमच्या लक्षात येईल. एक्झाम्पल पाहूयात. I will be going to school. या ठिकाणी आय ह्या वाक्यातला कर्ता येईल. शाल विलपैकी मी सांगितलं तर जवळपास विलच वापरलं जाते, अदरवाईज इथं I shall आणि we shall इथंच फक्त दोन ठिकाणी शाल वापरलं जायचं, बाकी ठिकाणी विल वापरत होतो. पण आता I will असं वाक्य तुम्हाला पाहायला मिळते. त्यानंतर बी, बी नंतर क्रियापदाचा ING रूप आणि नंतर उरलेला भाग, अशा प्रकारची रचना या ठिकाणी दिसेल मित्रांनो. तर हे तीन टेन्स जे आहेत कंटिन्यूचे ते आपण या ठिकाणी अभ्यासले. तिघांची सूत्र जर तुम्ही व्यवस्थित पाहिले आणि पाठ केली तर तुमच्या काही घटक लक्षात येतील. पहा ह्या ठिकाणी क्रियापदाची ING रूपं सगळीकडे दिसत आहेत कारण कंटिन्युअस टेन्स आहे. कंटिन्यू म्हणजे चालू काळ असेल तर चालू काळात क्रियापदाला ING असतो. म्हणजे मी ING असलेलं क्रियापद मला दिसलं तर मला कळतो कुठला तरी क्रिया तिथं चालू आहे आणि चालू काळ कोणता तरी तिथं आहे. मग कोणता काळ आहे ओळखायचं कसं? ॲम is R असेल तर वर्तमान काळ, वॉज वेर असेल तर भूतकाळ आणि विल आलेलं असेल तर भविष्यकाळ. तर ह्या शब्दांवरून काळ कळतो आणि त्याच्यानंतर ING तर तो कंटिन्युअस टेन्स होऊन जातो. कर्ता आणि उरलेला भाग शेवटी नेहमीप्रमाणेच आहेत. बदल फक्त मित्रांनो सहाय्यकारी क्रियापदांमध्येच आहेत आणि क्रियापदाच्या ING रूपामध्ये. इथंच जर तुम्ही समजून घेतलं की कशा प्रकारचे बदल वाक्यामध्ये असतात तर तुमच्या टेन्स लक्षात ठेवायला अडचण येणार नाही. मित्रांनो, ह्या टेन्सची काही उदाहरणंही पाहूयात. तीन रूपं आपल्याला सूत्र ह्या तिन्ही टेन्सची माहिती आहे. सुरुवातीला मी वर्तमान काळाचं घेतले, नंतर भूतकाळाचं आणि तिसरं भविष्यकाळाचं आहे. तर एक्झाम्पल जर आपण पाहिलं वर्तमान काळातलं तर मी सांगितलं कर्ता येतो ही, त्यानंतर ॲम is आरपैकी एक येतं ही, नंतर इज हे सहाय्यकारी क्रियापद येतं, त्यानंतर ING रूप असतं मूळ क्रियापदाचं, he is playing, आणि मग पुढं जे उरलेलं वाक्य आहे ते येऊन जातं. हा झाला वर्तमान काळ. भूतकाळाचा विचार केला तर they are selling vegetable हे वर्तमान काळातलंच वाक्य होईल, कारण क्रियापद या ठिकाणी आर घेतले आपण आणि दे हे अनेकवचनी कर्ता आल्यामुळे आर ह्या ठिकाणी वापरला आहे. म्हणजे एकवचनीसाठी इज, अनेकवचनीसाठी आर आणि आय आला तर एम, अशा प्रकारे त्याचा वापर होतो. आपल्याला इथं भूतकाळाचा विचार करायचा तर भूतकाळाच्या वाक्यामध्ये they were selling vegetable असं वाक्य ह्या ठिकाणी तयार झालं असतं. आणि तिसऱ्या काळावरती जर वाक्य पाहिलं मित्रांनो तर असं लक्षात येतं की ह्या वाक्यामध्ये विल नंतर बी आणि नंतर ING रूप, इथं तीन शब्द येत आहेत ते आपल्याला चेंज करावे लागतात. Jyoti will be drawing a picture. तर अशा प्रकारे मित्रांनो इथं फक्त पहा सहाय्यकारी क्रियापद आणि क्रियापदाच्या रूपांमध्ये बदल आहेत. ही जर तुमच्या लक्षात आले तर कंटिन्युअस टेन्स देखील तुमचे तीनही क्लिअर होणार आहेत. तर मित्रांनो थोडंसं वाक्यांचे सराव करा, वाक्यांचे स्ट्रक्चर पाहून घ्या आणि लिहून घेतले तर तुमच्या अतिशय सहजपणे ह्या गोष्टी लक्षात येऊन जातील. ठीक आहे मित्रांनो, आजच्या कंटिन्युअस टेन्स तुम्हाला कळले असतील असं आपण गृहीत धरूयात आणि या ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे इंग्रजीचे भविष्यातले व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.